नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सध्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील भांबर्डा अ, येथील समृद्धी महामार्गावर आहे. आपण या ठिकाणी या दृश्यात पाहू शकता, या ठिकाणी हा समृद्धी महामार्ग गेल्या दोन तीन वर्षापासून हा अ, सुरळीत सुरू झाला आहे. पण एकंदरीत हा मार्ग म अ, तयार करत असताना ज्या शेतकऱ्यांच्या अ, शेतातून हा महामार्ग गेलेला आहे त्यांना त्यावेळेस आश्वासन देण्यात आले होते की तुमच्या शेतीला आम्ही अ, रस्ता हा उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन त्या अ, संबंधित विभागाच्या वतीने देण्यात आलं होतं. पण मात्र अ, आज शेतकऱ्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. गेल्या कित्येक वर्षापासून अ, शेतकरी हे या रस्त्यासाठी अ, भांडत आहे. अनेक वारंवार देखील त्यांनी निवेदनं हे अ, संबंधित प्रशासनाला केलेली आहेत, मात्र तरी देखील प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आपण पाहू शकता की शेतकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊन देखील जिल्हा प्रशासनानं किंवा संबंधित विभागानं कोणतीही अ, दखल घेतलेली नाही. पण मात्र अ, त्यावेळेस ज्यावेळेस रस्ता झाला होता त्यावेळेस आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी अ, आश्वासन देण्यात आलेला अ, जो रस्ता होता त्या ठिकाणी असे अ, मोठमोठे खड्डे करून त्यामध्ये अक्षरशः अ, मोठाले आपण पाहू शकता दगड या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे आणि आपण त्यांना आश्वासन देण्यात आलेले या रस्त्याला हे टोल तुम्ही पाहू शकता मोठमोठाले दगड अक्षरशः या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. कारण की या ठिकाणचा जो मुरुम आहे तो काढून अ, वरती समृद्धी महामार्गासाठी अ, अ, टाकलेला आहे असं शेतकऱ्यांनी देखील या ठिकाणी अ, आरोप केलेला आहे. संबंधित विभागानं या ठिका सदर ठिकाणी येऊन चौकशी करावी आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा हा शेतकऱ्यांच्या वतीनं अ, करण्यात येत आहे. आता जो रस्ता संबंधित विभागाने अ, सांगितला होता की आम्ही करून देऊ आणि तुम्हाला या शेतीला हा व्यव या रस्त्याने तुम्ही जाऊ शकाल अशी त्यावेळेस अ, आश्वासन M S R D C विभागाच्या अधिकाऱ्यांनी व संबंधित अ, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं होतं. पण आता अनेक वर्ष होत आहे, शेतकऱ्यांनी वारंवार देखील तक्रारी करून अ, याची दखल घेतलेली नाही. आता अ, सदर नाक्याचं हे काम, टोलवेचं काम सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी अ, या ठिकाणी इशारा दिला आहे, जोपर्यंत हा रस्ता शेतकऱ्यांसाठी खुला केला जात नाही तोपर्यंत आम्ही हे काम होऊ देणार नाही अशीच अ, इशारा देखील शेतकऱ्यांनी ह्या या ठिकाणी दिलेला आहे. Sarvadny news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.